हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हाला पाणी दिसतं का पाटाचं? हे आपल्या विहिरीचं पाणी चालू झालं बघा मित्रांनो. आणि मी आता निघाले तिकडं बघायला की भरले की नाही बघाय बघण्यासाठी. चला मित्रांनो, आता आपण जाऊया तिकडं, आपलं काम करूया. भरलंय का नाही बघायला सांगण्यासाठी. हे आपले द्राक्षे बघा मित्रांनो, इकडनं ना पाणी निघाले बघा. दोन ओळी आपला कंप्लीट झाला, आता तिसरी ओळ चालू आहे आपली. तर आता ना पाण्यासोबत आपण जाऊया काय, पाणी आपलं पुढं आहे. जर हळूहळू निघाले बघा पाणी, दिस दिसते का तुम्हाला? बघा मित्रांनो, इथं आले पाणी. तर आपण ना पुढे जाऊया पाण्याच्या, कारण ते पाणी कसं आहे आपण खुरटल्यामुळं ना हळूहळू पाणी येते ते, म्हणून आपण ना पुढे जाऊन ना झाडाखाली सावलीला बसूया. मी तुम्हाला दाखवते पाणी आल्यानंतर. आपल्याला काम दिलंय की पाणी शेवटपर्यंत पोचले का नाही बघायचं आणि त्यांना सांगायचं, मग ते दुसऱ्या ओळीला पाणी सोडतात. इथं मम्मी बसले बघ. तिकडं आपलं आपण जे जांभळाच्या झाडाखाली बसतोय ना तिकडं पाणी आले बघा. बघा मित्रांनो, पाणी दिसतंय का? आता आपल्याला बसायला जागाच नाही आहे. तर मम्मी इकडं थांबले, तर मी जाते तिकडं बघते. दादा दार धरतोय, मम्मी सांगते इथे. बघा इथं बसले, जाते मग. हम्म.
थांबणार आहे.
ऊन लागते मित्रांनो. मग मी आता घरी जाते. मग बसायला जागा नाही ना सावलीला, झाडाखाली पाणी आले त्यामुळे चिखल झालाय सगळा, बसायला जागा नाही. असं आता सगळ्या ओळीला मम्मी आणि दादा पाणी पाजणार आहे. मी जाते घरी. असे आपले द्राक्ष बघू शकता बघा आहेत का. आणि एकदा तुम्हाला पाणी दाखवते. आले बाबा मी येऊ दारं धरतोय, काम करतोय बघा मित्रांनो. हो असं मी पाणी दाखवते तुम्हाला. एकदम स्वच्छ पाणी बघा, स्वच्छ पाणी आहे. बघ पाण्यामध्ये खेळायला भारी वाटते, गार पाणी. बरं आता ते काम करतोय बघा, दारू धरणार. आपली तिसरी ओळ कंप्लीट झाले, आता चौथी ओळ फास्ट व्हायला लागले बाबा मित्रांनो. आता पाणी जोरात असल्यामुळं तिथं फुटायला लागले. अच्छा आता चौथी ओळ चालू झाल्या, मम्मी तिकडून यायला लागली.
मम्मी आली बघा. किती मिनटं लाग लागतात बघायचं आणि तेवढं मिनटं बंद करणार. तर चला मित्रांनो, मी जाते आता घरी, ऊन लागते खूप. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.